Jalgaon च्या Jamner मध्ये संतप्त जमावानं पोलिसांवर दगडफेक केली आहे. Jamner तालुक्यातल्या चिचखेडे बुद्रुक या गावामध्ये एका नराधमानं चिमुकलीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून केला होता. त्यानंतर आरोपी फरार झालेला होता आणि या आरोपीला भुसावळमधून ताब्यात घेण्यात आलं. या आरोपीला अटक केल्याची माहिती मिळताच 300 ते 400 जणांच्या जमावानं पोलीस स्टेशन बाहेर मोठं आंदोलन केलं आणि आरोपीला जमावाच्या ताब्यात द्यावी असं मागणी केली. तेव्हा या मागणीसाठी संतप्त जमावानं जाळपोळ करत रास्ता रोको केला. पोलिसांनी जमावाला शांत राहण्याचं आवाहन केलं, मात्र संतप्त जमावानं पोलिसांवरच दगडफेक सुरू केली. Jamner पोलीस स्टेशन बाहेर आंदोलक मोठे संतप्त झालेले आपण पाहतोय. दुसरीकडे दगडफेक पाहतोय, तर अत्यंत तणावपूर्ण असं वातावरण Jamner मध्ये होतं. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. वाल्मिक, काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे? काय अजूनही परिस्थिती तणावपूर्वक दिसतीये?
निश्चितच एक 6 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला होता. मात्र त्यानंतर आरोपीला काल रात्री पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर Jamner पोलीस स्टेशनच्या बाहेर मोठ्या परिस्थितीमध्ये आंदोलकांनी गावकऱ्यांनी आंदोलन केलं आणि त्यामध्ये पोलीस स्टेशनवर दगडफेक करण्यात आलेली होती आणि जाळपोळ करण्यात आली. यामध्ये 2 दुचाकी वाहनं जाळण्यात आले होते आणि सहाहून अधिक कर्मचारी व एक PI या दर्जाच्या अधिकाऱ्यांना जबरदस्त मारहाण झालेली आहे. त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे आणि आताच्या स्थितीचे बघायला गेलं तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. Jalgaon जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रेड्डी सर या घटनेची पूर्ण आढावा घेतात आहे आणि अद्याप त्या ठिकाणी संपूर्ण शांततेचं वातावरण उपस्थित आहे. त्या ठिकाणी संपूर्ण पोलिसांची छावणीचं स्वरूप पोलीस स्टेशन व Jamner च्या गावामध्ये पाचारण करण्यात आलं आहे पोलिसांना.
ठीक ठीक वाल्मिक, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जरूर जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
डायरेक्ट फोडल्या सरकारी गाड्या.
Zee 24 taas.